नमस्कार, मी Ravindra Jadhav, R T I Haveli तालुका अध्यक्ष, pune. सध्याच आजचा विषय आपला आहे राजकारण आणि जे इलेक्शन चालू आहे त्याच्यावर. आपण आज अशा पोझिशनला आलोय, राजकारणाचं वाटोळं लागलेलं आहे, बिनविरोध निवडून यायला लागले लोक, मनाच्या मर्जी चालू आहेत. मुद्दे मी महानगरपालिका हे सर्वात मेन मुद्दा असा असतो महानगरपालिकेमध्ये निवडणुकीचा की डेव्हलपमेंट काय, तुमच्या सिटीमध्ये काय देणार तुम्हाला, तुमचे पाणीचे प्रश्न, रोडचे प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, सर्व बाकीच्या गोष्टी, गार्डन्स, गार्डन पार्क हे तर धुवून निघालेलं आहे, कोणालाच राहिले नाहीये. पण जे सध्याचं राजकारण चालू आहे ते एवढं गलिच्छ चालू आहे. अजून एक गोष्ट मी मांडली तुम्हाला लोकांना की मी माझ्या याच्या आधीच्या चार पाच मुलाखतीत मी बोललो होतो, खरं आहे पण कडू आहे, राग मानून घेऊ नका, पण मी आज म्हणतो राग माना, मला फरक पडत नाही, कारण मी खरं बोलतो. बाजार लागलाय बाजार, उमेदवार फॉर्म भरतात, इलेक्शन आजच मी ऐकलं कोथरूडचं कोणतरी आहे ठाकरे गटाचं, त्याने सोडलं तिथं आणि हात बा हेजब घेतलं तिने, कम कमळाबाई घेतली हातात. काही खाऊ आहे का तुम्ही? तुमच्या मर्जीने वागाल का? एका वॉर्ड, त्या वॉर्डमध्ये पंचवीस तीस हजार लाख लोक जे आहेत, जे काय असतील पंचवीस तीस हजार लोक जे असतील वॉर्डात, तुमच्या तुमच्यावर विश्वास ठेवतात. मग नंतर तुम्ही मनची मर्जी झाली तिथे दुसरीकडे गेलात का? तुम्ही काय त्यांचे आईबाप आहेत का? हा, आईबापच मनाची मर्जी पाहिजे तेव्हा घेतलं, तो मनाची मर्जी तेव्हा पाहिजे तर फॉर्म घेतलं आणि नंतर हे केलं, काय खेळ चाललाय का? कोणालाही काही गरज नाही, कारण त्यांना माहिती आहे मी माघार घेतली, मी घेतली, मी एवढे कोटी घेतलं, झालो साईडला झालो. कोटी घेतले नाही घेतले माहित नाही, मग तिकीट पण घेऊ नका, तुमची लायकी नाही तर एबी फॉर्म घेऊ नका. कशाला घेताय? कारण तुम्ही आज एबी फॉर्म घेतल्यानंतर तुमच्या जागेवर जो खरा असतो कट्टर, तो बिचारा काय करतो, गप बसतो. कट्टर कोणी असेल पक्षाला त्याच्या, मग तो कुठला पण पक्षाचा असू दे, राष्ट्रवादी असू दे, शिवसेना उद्धव साहेब असू दे, एकनाथ शिंदेचं शिवसेना असू दे, देवेंद्र फडणवीसचं बीजेपी असू दे, कोणीही असू दे, जो खरा मला तिकीट नाही दिली म्हणून पण परत तो टिकतो आणि तो माझ्या पक्षाच्या वरिष्ठांनी जे मला उमेदवार दिलाय मी त्याच्यासाठी काम करतो, तो खरा असतो. इथं बाजार चालू आहे, बाजार चालू आहे. मग तो अपक्ष म्हणून उभा राहील, मग त्याला मागं घ्यायला पैसे दिले जातील. हे नाही, हे महाराष्ट्र नाहीये. महाराष्ट्र नव्हतं आमचं असं. गेल्या पाच सहा वर्षात तर जास्ती महाराष्ट्राचं वाटतं झालं. मला भीती वाटतीये आमचं हिंदुस्थान, आपलं भारत नेपाळ नाही व्हायला पाहिजे, श्रीलंका व्हायला नाही पाहिजे, बांगलादेश व्हायला नाही पाहिजे, पाकिस्तान तर मुळीतच नाही व्हायला पाहिजे. पण भीती काय वाटते माहिती, पुढच्या एक दोन वर्षात तेच व्हायला नाही, कारण भारतात तेच सर्व गोष्टी चालू आहे. मी फक्त महाराष्ट्रापुरती बोलतोय, आपण सर्वांनी भारताचा पण विचार करा. मूळ काय कुठून चालू आहे त्याचा विचार करा. मी म्हणणार नाही कुठला पक्ष चांगला कुठला वाईट, मला घेणं देणं नाही. मला हे घेणं देणं आहे की माझं महाराष्ट्राचं काय व्हायलंय. काल कोणतरी मन लातूरला गेलं, माझ्या मुख्यमंत्रीच्या बाबतीत विषय काहीतरी मांडला त्यांनी. कोण रे तू, तुझी लायकी काय, तू कोणासाठी बोलतो, तुम्हाला माहिती आहे का नाही हे मला माहित नाही. लातूरचा कणा आहे विलासराव. मी काँग्रेसचा नाही तरी मी बोलतो लातूरचा कणा आहे. एक सरपंच पासून ते केंद्रीय मंत्री झालेला माणूस आहे तो, आणि स्वतःच्या बलबुतेवर झालेला आहे, स्वतःच्या इजावर झालेला आहे. आज तुम्ही बघाल लातूरला नाईन्टी डिग्रीनी त्यांनी सुधरवलंय, पुढं नेले, सर्व गोष्टी नेल्या. नाही नाही, जो बोलला ना तो विलासरावांची बराबरी तर लांबच, त्या चप्पल एवढा पण नाही तो माणूस. स्वतःला प्रदेशाध्यक्ष बनवतो. तू तुझं विजन मांडायला गेला होतास तिथं, विजन मांड, बाकीच्या गोष्टी करू नकोस तू, तुला अधिकार नाही. आणि शर्माची गोष्ट म्हणजे अशी आहे, त्या सभेला उमेदवार जे लातूरकर बसले होते त्यांनी जेव्हा तो विषय मांडला, मला बोलायला पण तो विषय लाज वाटती विलासरावांच्या बाबतीतलं बोललं, ते टाळ्या वाजवले. अशा लातूरवाल्याला जी जनता बसली होती ना त्यांनी उठून मारलं पाहिजे होतं, हाणलं पाहिजे होतं, सभा उद्ध्वस्त केली पाहिजे होती. माझ्यावर केस केली तरी मला फरक पडत नाही, मला पोलिसांनी उचलून नेलं तरी मला फरक पडत नाही. काय करतील police पण बिचारे, काय करतील? अहो ते त्यांचे कामधंदे सोडून नेत्यांचीच ऐकत बसले बिचारे. का तर भीती वाटती नोकरी जाईल.
मी माझ्या राजकीय विरोधांना पण एक सांगेल आणि बाकीच्यांना पण सांगेल, पोलिसांवर आळ घेऊ नका. आज सत्तेवर जे बसले त्यांचं ते ऐकणार, कारण का त्यांची रोजी रोटी आहे. गेले दिवस गेले दिवस सर्व बाकीचे, पण आज जेव्हा काही गोष्टी घडतात इथे वाईट वाटतं. इलेक्शनपेक्षा मला वाटतं मधी कोणतरी बोललो तर राजकीय, मला वाटतं सुप्रियाताई बोलले होत्या, बंद करा इलेक्शन, मतदान बंद करा. खरी गोष्ट आहे. काल का परवा यांनी पण सांगितलं होतं, राजसाहेबांच्या पुत्रांनी पण सांगितलं होतं की नको इलेक्शन, खून बिन होत असेल तर नको. ती पोरगी रडत होती हो, बाप गेला म्हणून माझा रडत होती. या लाजा वाटत नाही लोकांना, शरम वाटत नाही? उद्या काय दाखवतील स्वतःच्या पोराला, माझ्या बापाने हे केलं होतं, माझ्या आईने हे केलं होतं. कोणाच्या भाकऱ्या बसताय? आज जसं लक्षात ठेवा ही गोष्ट, जसं तुम्ही कट्टर असून सुद्धा तुम्हाला तिकीट भेटली नाही तर काय वेदना झाली. आयाराम चालू आहे म्हणजे तुम्ही गयाराम, तुमची पक्षाला गरज नाही. नाशिकचा तो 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 बोलला होता, नाराज होऊ नका तिकीट, तुम्ही आमदारकी आहे खासदारकी खाऊ आहे का आमदार खासदार? हा, एका जिल्ह्यात शंभर आमदार देशील का तू? अहो तुम्ही तो उपवनचं वाटवायला लावलं, झाडं पाचोऱ्याचं झाड वाटवायला लावलं, जिथे श्रीराम येऊन गेले होते. का बिड्याच्या घशात घशात घालायला? मुंबई तेच, नाशिक तेच, सोलापूर तेच, सर्व तेच. काय वाटवायला लावलंय महाराष्ट्राचं राजकारणाचं? एक टाइम होते तुमचेच नेते माननीय गोपीनाथ मुंडे, आज पण महाराष्ट्र नाव काढतं त्यांचं. गोपीनाथ मुंडे, विलासराव देशमुख, छगन भुजबळ हे मित्र जोडी होती. भले त्यांनी व्यासपीठ गाजवल्या, निंदा केल्या, पण पातळी कधी सोडली नाही. कुठलीच पातळी. आपल्या पक्षाला आपल्या न्याय द्यायचा, कामाच्या बाबतीतला न्याय द्यायचा. कुठं आहे तो काम? विजन विजन कुठं आहे तुमच्याकडं? मी सर्व मतदारांना एकच गोष्ट सांगू इच्छितो की कृपया यांच्या लबाड कामाच्या बाबतीतल्या विजनला तुम्ही साथ देऊ नका.
भाजपकडे विजय काही नाहीये, म्हणून भाजप मराठीचा खेळ खेळतोय, मुस्लिमचा खेळ खेळतोय. अरे हिंदू माननीय बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही मानता बोलता ना, मग बाळासाहेब ठाकरेंनी ना जेव्हा मुसलमान एक त्यांच्या घरी गेले होते ना, त्यांची प्रॉब्लेम्स मांडायला गेले होते, तेव्हा नमाजचा वेळ झाला होता तर त्यांनी घरात नमाज वाचायला दिली. तेव्हाचे शब्द बाळासाहेबांची आठवण करा. मी तेव्हा ते स्पष्ट बोलले होते, कुठल्या जातीशी माझं घेणं देणं नाहीये, सर्वांना मी मानतो, सर्वे माझे आहेत. तुम्ही कोण होता हो? तुम्ही जेव्हा बाळासाहेबांना मानता ना, मग तुम्ही कोण होता की या गोष्टी करणारे? वेळ गेली नाही, सावरा. आता आज हेच जे पदाधिकारी तुम्ही ज्यांना मग तिकीट दिली नाही किंवा काय केलं ना, ते आम्ही पाहिलं. धाराशिवचं पाहिलं, सोलापूरचं पाहिलं, बायकांनी मारायला गेलते. उद्या तुम्हाला पण मारणार आहे. मग तो कोणीही असो, कुठल्याही पक्षाचा वरिष्ठ असो, त्याला पण मारतील लोक. कारण लोक मतदान तुमचे वैतागलेले आहेत. एवढा भ्रष्टाचार केलाय ना तुम्ही, अति केलाय. सावरा, नाहीतर येत्या दोन वर्षात नेपाळ बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही भारताचं. मी एवढं सांगित इच्छितो की तुम्ही सावरा. आणि माझं बोलणं कडू वाटलं असेल तर मला घेणं देणं नाही, तुमचा फरक पडत नाही. माझ्यावर केस करायची असेल, मी कोणाचं नाव घेतलं नाही, समजदार को इशारा काफी आहे माझा. बाकी तुम्ही तुमचं बघायचं. महाराष्ट्रात तुमच्या बापाची जागीर नाही कोणाच्या, कळलं का? कोणाच्या बापाची जागीर नाही. महाराष्ट्र ही मराठी माणसाची आहे आणि ती होणार, एवढंच लक्षात ठेवा. सावरा, नाही तर जनता हातात काट्या घेतल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरात पण तुम्हाला लपून जावं लागेल, ती वेळ आणू नका. जय महाराष्ट्र.